नमस्कार Rani's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवूया, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया. इथे मी अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं घेतले या, थोडा लसूण आणि अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलाय आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरला फिरवूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा टाकूया. जिरं छान असं फुलले आता थोडासा कढीपत्ता. आता आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण टाकूया आणि हे वाटण तेल सुटेपर्यंत परतूया. वाटण परतून झाल्यावरती यामध्ये मसाला टाकूया. अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद आणि चवीपुरतं मीठ. आता आपण मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकूया आणि थोडंसं पाणी. तुम्हाला भाजी कितपत रसेदार बनवायची त्याप्रमाणे पाणी टाका. उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवूया आणि मिक्स करूया. इथे उकळी आलेले. आता आपण शेवग्याच्या शेंगा धुवून कट करून घेतले ते टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही एकदा असं शेवग्याच्या शेंगाचं कालवण नक्की बनवून बघा. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि यावरती प्लेट झाकूया 8 ते 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटं झाली ती. आता आपण प्लेट उघडूया. इथे मी भाजी अधूनमधून पण मिक्स करून घेतलेली. तुम्ही बघू शकता मस्त असं शेवग्याचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. ही शेवग्याचं कालवण ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला मस्त लागतं. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवा. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.